सोशल मीडियावर प्राण्यांच्या जीवनाशी निगडीत अनेक व्हिडिओज व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओंमध्ये जंगली प्राण्यांमधील लढाई पाहायला मिळते, तर काही व्हिडिओंमध्ये एखादा प्राणी दुसऱ्या प्राण्याची शिकार करताना दिसत असतो. मात्र सध्या प्राण्यांच्या दुनियेतील एक अतिशय हृदयद्रावक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हे दृश्य इतकं धक्कादायक आहे की पाहून तुमचं हृदय देखील पिळवटून निघेल. हा व्हिडिओ पाहून आता अनेक जण भावूक झालेले आहेत. नक्की असं काय आहे या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचतील. तर या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक बिबट्या आहे. यावेळी त्यांना आपल्या जबड्यात एका माकडिणीची शिकार केल्याचे दिसून येत आहे. मात्र आश्चर्याची बाब तेव्हा घडते जेव्हा आपण त्या माकडिणीच्या हृदयाशी बिलगून बसलेल्या चिमुकल्या पिल्लाला पाहतो. आपल्या आईसोबत नक्की काय घडलं याची कल्पना नसताना आधारासाठी फक्त तिलाच बिलगून राहणं किंवा तिच्या कुशीत सुरक्षित त्या पिल्लाला वाटत असल्याचं कदाचित त्या स्थितीतही ते पिल्लू त्याच्या आईला बिलगलं असावं. हा व्हिडिओ इतका हृदयस्पर्शी आहे की आता हा व्हिडिओ पाहून अनेकांना अश्रू अनावर झालेत. आपल्या आईच्या मृत्यूची कल्पना नसणाऱ्या त्या पिल्लाच्या निरागसतेकडे पाहून तुम्हाला त्याच्या डोळ्यात प्रेम, माया, भूक, भीती असे अनेक भाव एकाच वेळी दिसून येतील. शिकार हा जंगलाचा नियम असला तरी अशा काही घटना आपल्या हृदयाचे खचीकरण करून टाकतात. हा व्हिडिओ नक्की कुठला आहे हे अद्याप समजलेलं नाहीये, मात्र सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल व्हायरल होतोय. दरम्यान हा viral video at earth dot री नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये निसर्ग कधी कधी खूप क्रूर असू शकतो असं लिहिण्यात आलंय. अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट्स करत यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की नाही, क्रूर म्हणून वर्णन करणं ही आपली चूक आहे. तर दुसऱ्या एका युजरने अशी कमेंट केली आहे की खूपच इमोशनल आहे. तर आणखी एकाने अशी कमेंट केली आहे की हे खूपच वेदनादायक आहे. मात्र असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं उगीच म्हणत नाहीत. कोणत्याही परिस्थितीत आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या लेकरासाठी लढणारी आई ही आईच असते. आई मुलाचं हे फक्त माणसातच नाही तर प्राण्यांमध्येही पाहायला मिळतं. तर या व्हिडिओवरती तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.